स्वागत आहे स्टुडंट्स तुमचं आपल्या चॅनलवर व्हिजन MPSC. आणि इथं मी एक व्हिडिओ टाकलेला होता की 13 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी चे जे CURRENT AFFAIRS होते, महत्त्वाच्या घडामोडी होत्या चालू, त्या अपलोड केलेल्या आहे मी व्हिडिओमध्ये. याच्यानंतर त्याची लिंक येऊन जाईल तुम्हाला. तर त्याच्यानंतर आता 6 ते 11 फेब म्हणजे त्याच्या पहिलेच्या चालू घडामोडी राहिलेल्या होत्या, त्या मी आता अपलोड करत आहे. ठीक आहे, तर त्या आपण डिस्कस करून घेऊ 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंतच्या घडामोडी. नंतर आपण 13 ते 19च्या डिस्कस केल्या आणि याच्यानंतर उरतात फक्त आपले 1 ते 5 फेब्रुवारीपर्यंत आणि त्याच्यानंतर 20 ते 28 फेब्रुवारीपर्यंत जे होतील घडामोडी ते आपण डिस्कस करून घेऊ. म्हणजे फेब्रुवारी मंथमधले इम्पॉर्टंट घडामोडी आपल्या होऊन जातील आणि मग जानेवारी महिन्याचे मी व्हिडिओज तुम्हाला अपलोड करून देईल. दोन व्हिडिओजमध्ये आपण जानेवारी महिन्याचे इम्पॉर्टंट CURRENT AFFAIRS discuss करून घेऊ. म्हणजे करंट अफेअर्सचा जो पार्ट आहे लास्ट 2 मंथ्सचे ते प्रॉपरली होऊन जातील आपले आणि मग डिसेंबर करून घेऊ. म्हणजे 3 महिन्याचं मोस्टली CURRENT AFFAIRS आपलं चांगलं पाहिजे. जर आपली मार्च महिन्यात एक्झाम आहे तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, ठीक आहे. तर मोस्टली आपल्याला त्याच्यातूनच क्वेश्चन भेटतील. ठीक आहे, तर स्टार्ट करू आता आपण. बघा, सगळ्यात पहिले भारताला स्क्वॅश स्पर्धेत ज्युनियर स्पर्धेत जे आहे, ज्युनियर स्क्वॅश स्पर्धेस विजेतेपद भेटलं. त्याच्यात हाँगकाँगला आपण हरवलं. तर क्वेश्चन कसे विचारले जातात, जसं की भारताने कोणाला हरवलं बुवा ज्युनियर स्क्वॅश स्पर्धेत, तर हाँगकाँगला. ठीक आहे, असे विचारू शकतात. आणि किंवा भारताने कोणत्या स्पर्धेत विजेतेपद मिळवलं ज्युनियर स्क्वॅश स्पर्धेत. ठीक आहे. नंतर गुगल ठरला जगातील सर्वात लोकप्रिय ब्रँड. तर गुगल जो आहे हा जगातील सर्वात लोकप्रिय ब्रँड ठरला आणि गुगलने कोणाला मागे टाकलं? ॲपलला. ठीक आहे, ॲपल या ब्रँडला मागे टाकत Google most popular brand in the world असा ठरलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या सुशिकलाला कांस्यपदक भेटलं. कांस्यपदक कशात भेटलं? तर जी ज्युनियर टीम स्प्रिंट होती, म्हणजे धावण्याची स्पर्धा आपण म्हणू त्याला काही, तर त्याच्यात तिने आणि महाराष्ट्राची सुशिकलाला भेटला आणि केरळच्या ॲलिनो रेजेने यांना महिलांच्या कॅटेगरीत ज्युनियर टीममध्ये हे भेटलेलं आहे अजिंक्यपदक. तर महाराष्ट्राचा आपल्याला क्वेश्चन येऊ शकतो किंवा मग कोणत्या दोन महिलांना भेटलं, तर महाराष्ट्राची सुशिकला आगाशे व केरळच्या ॲलिनो रेजेने यांना कांस्यपदक भेटलं. कशात? ज्युनियर टीम स्प्रिंट या प्रकारात. ठीक आहे. एशियन सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत स्पर्धा म्हटली जाईल याला. तर सॉरी, ही स्पर्धा कोणती होती? एशियन सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धा आहे ही. याच्यात यांना ज्युनियर टीम स्प्रिंट या प्रकारात महाराष्ट्राच्या सुशिकलाला व केरळच्या ॲलिनो रेझिने, तर सुशिकला आगाशे आहेत ह्या महाराष्ट्राच्या.
सिंधुदुर्ग जिल्हा एक गॅझेटियरची निर्मिती करणार आहे. तर याच्यात गॅझेटियर म्हणजे एक मासिक म्हणतो, मॅगझिन टाईप राहणार एक ग्रंथ म्हणू शकतो आपण. तर त्याच्यामध्ये कसं जिल्ह्याचा भूगोल, इतिहास, लोक राहणीमान, नंतर जीवनमान, उद्योगधंदे, कृषी व जलसिंचन, प्रशासन, संस्कृती, प्रेक्षणीय स्थळे, सामाजिक सेवा या अशा विषयांवर तुम्हाला माहिती भेटेल त्या जिल्ह्याची पर्टिक्युलर. आणि त्याच्यात साहित्य, बोलीभाषा, कला, कविता, यात्रा, उत्सव हे सर्व माहिती पण त्याच्यात राहणार आहे. तर हा गॅझेटियर ई बुकमध्ये पण अवेलेबल राहील, म्हणजे तुम्ही इंटरनेटवर पण याला बघू शकता. तर ह्या कोणता जिल्हा निर्माण करणार आहे? तर सिंधुदुर्ग. नंतरची एलिझाबेथ क्वीन एलिझाबेथ आहे इंग्लंडची, म्हणजे राणी एलिझाबेथ ही द्वितीय राणी आहे. तर यांना सफायर जुबिली भेटली. सफायर जुबिली म्हणजे वयाची 65 वर्षे त्यांची पूर्ण झाली आणि सर्वात जास्त वेळ राणी राहण्याचा त्यांना जगात पहिल्याच राणी त्या ठरल्या ज्या इतक्या दिवसांपासून सिंहासन त्यांना भेटलेलं आहे, म्हणजे त्या राणी आहेत. ठीक आहे. अमित माळवडे ठरला शिवथर श्रीचा मानकरी. तर अमित माळवडे जो आहे याला शिवथर श्री म्हणजे सातारा जिल्ह्यात जी शरीरसौष्ठव संघटना आहे त्यांच्या वतीने जे कैलासवासी स्वर्गवासी किसनराव साबळे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या थ्रू आयोजित शरीरसौष्ठव स्पर्धेत साताऱ्याचा जो अमित माळवदे याला तो पुरस्कार भेटला, शिवथर श्रीचा मानकरी तो ठरला. अमरावती पदवीधर मतदारसंघातून रणजित पाटील हे विजयी झाले. तर जो पदवीधर मतदारसंघातून जी विधान परिषदेवर निवडणूक होत असते, ठीक आहे, पदवीधर मतदारसंघातून, त्याच्यात अमरावतीत मतदारसंघातून 5 जिल्ह्याचा, त्याच्यात 5 जिल्ह्याचं वोटिंग होते. तर यांना 78,051 मतं भेटली. हे भाजपचे उमेदवार होते रणजित पाटील. आता ते स्टेट मिनिस्टर पण आहेत महाराष्ट्र राज्यात. ED प्रमुखांना 2 वर्षाचा स्थिर कार्यकाळ भेटलेला आहे, म्हणजे त्यांना एक्सटेंड केलं 2 वर्षांसाठी आणखी. तर ED म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट, म्हणजे सक्त वसुली संचालनालय जे आहे त्याचे जे प्रमुख आहेत कर्नाल सिंग यांना आणखी 2 वर्षाचा कार्यकाळ केंद्र सरकारने जाहीर केला. भारतीय वंशाचे जे शिल्पकार आहेत यांना इस्रायलकडून पुरस्कार भेटला. तर त्यांचं नाव आहे अनिश कपूर, वय 62 आहे. यांना 10 लाख अमेरिकन डॉलर्सचा इस्रायलमधील प्रतिष्ठित पुरस्कार भेटला. त्यांनी सिरियन निर्वासितांच्या हक्कासाठी त्यांनी केलेल्या कामाबाबत आणि ज्युईश मूल्यांच्या बांधिलकीसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे. तर यांची आई जी आहे ही ज्युईश होती, बाबा इंडियन होते, म्हणून ते भारतीय वंशाचे म्हटले जातात. आणि शिल्पकार आहेत ते, वय 62. पण अनिश कपूर हे नाव महत्त्वाचं आहे, आपल्याला विचारू शकतात कोणत्या भारतीय वंशाच्या शिल्पकाराला इस्रायलकडून पुरस्कार देण्यात आला, तर अनिश कपूर यांना. ठीक आहे. अण्णा हजारे यांना लॉयन्स क्लब जो आहे यांच्यातर्फे जीवन गौरव पुरस्कार भेटलेला आहे. तर यांना हा पुरस्कार प्रतिभाताई पाटील, आपल्या माजी राष्ट्रपती, पहिल्या महिला राष्ट्रपती भारताच्या आणि माजी राष्ट्रपती, यांनी हा पुरस्कार यांना प्रदान केला. तर ते पण विचारू शकतात कोणाच्या हस्ते भेटला आणि अण्णा हजारे यांना भेटला लॉयन्स क्लबतर्फे. भारताच्या ज्युनियर संघ जो आहे अंडर 19चा, त्याने इंग्लंडविरुद्ध जे आहे 3-1ने मालिका जिंकली एकदिवसीय सामन्यांची. ठीक आहे. नंतर राज्य वन विभागात गुप्तहेर खाते येणार. तर आपला जो राज्य वन विभाग आहे, वन्यजीव, चंदन, सागवान वृक्षांची तस्करी, वाघांच्या शिकाऱ्यांचे आंतरराष्ट्रीय धागेदोरे यांवर अंकुश ठेवण्यासाठी आपल्या राज्य वन विभागातही गुप्तहेर खाते म्हणजे स्थापित करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि पुणे येथील इंटेलिजन्स अकादमीत निवडक वनाधिकाऱ्यांनी प्रशिक्षण दिले जात आहे. तर काही फॉरेस्ट ऑफिसर्सला ह्याच्याबद्दल आता प्रशिक्षण पण देणं सुरू झालेलं आहे, ट्रेनिंग. तर ऑनलाईन वेतन कायदा जो आहे याची संसदेत मंजुरी झाली. औद्योगिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे म्हणजे जे इंडस्ट्रीयल एम्प्लॉई आहेत त्यांचे वेतन आता डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात येणार आहे ऑनलाईन, त्यांना काही कॅश हातात नाही दिली जाणार आता. तर हे कायद्यात ची मंजुरी संसदेत भेटली. विस्थापितांचे प्रश्न सोडवण्यासाठी नवीन समितीची स्थापना. तर हे विस्थापित कोण म्हणजे जे म्हणजे सरदार सरोवर जे होत आहे ते नर्मदा नदीवर होत आहे आणि हा प्रकल्प जो आहे महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशातून ही नदी आपली वाहते नर्मदा नदी, तर ह्याच्यावर होत असल्यामुळे जे लोकांना म्हणजे तिथून हलवण्यात आलेलं आहे त्यांच्या आता पुनर्वसन करण्यासाठी आपले जे सरन्यायाधीश आहेत chief justice of India J.S. Khehar यांच्या अध्यक्षतेखाली या समितीचे V.S. Sirpurkar, ठीक आहे, सिरपूरकर, K.S. Radhakrishnan आणि C. Nagapattinam हे सेवानिवृत्त न्यायाधीश सदस्य असतील. तर प्रश्न असा येऊ शकतो की जी सरदार सरोवर प्रकल्पासाठी कमिटी नेमण्यात आली पुनर्वसनासाठी, त्याचे अध्यक्ष, त्या कमिटीचे अध्यक्ष कोण आहेत? तर आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया सरन्यायाधीश J.S. Khehar आणि त्याचे सदस्य पण लक्षात ठेवा V.S. Sirpurkar, K.S. Radhakrishnan आणि C. Nagappan हे सगळे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यात मुकुल रोहतगी यांच्या थ्रू हे अनाऊन्समेंट झाली. हे आपले अधिवक्ता आहेत, महाधिवक्ता. ठीक आहे. त्याच्यानंतर केंद्र सरकारद्वारे 23 रेल्वे स्थानकांचा विकास होणार आहे. त्याच्यात महाराष्ट्रातील Bombay Central BST, Lokmanya Tilak terminus LTT, Pune junction, Thane, Vandre terminus, Borivali या स्थानकांचा समावेश आहे, अशी घोषणा ही रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली. ठीक आहे. तर 407मध्ये 23 रेल्वे स्थानक, तर त्याच्यात 407 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होईल, पण त्याच्यात पहिले 23 रेल्वे स्थानक राहतील पहिल्या टप्प्यात, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रातील हे आहेत. तर हे विचारू शकतात कोणते आहेत बा महाराष्ट्रातील, तर Bombay Central, Lokmanya Tilak terminus, Pune junction, Thane, Vandre terminus, Borivali.
देशात वाघांच्या संख्येत 10% वाढ झाली. तर ही वाढ अशी झाली की आता सध्याच्या गणनेनुसार देशात 2200 रॉयल बेंगॉल टायगर्स आहेत आणि 7910 बिबटे आहेत. 13 व्याघ्र अभयारण्यात ह्या कॅमेरा ट्रॅप पद्धतीने ही मोजणी केली. ठीक आहे. नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन ऑथॉरिटी जी आहे या संस्था ही मोजणी करत असते आणि यांच्या थ्रू ही माहिती मिळालेली आहे. ठीक आहे. आणि वाघ नसले तर काय होऊ शकते, तर परिसंस्था घटक जो आहे तो नष्ट होऊ शकतो. वाघांचे संरक्षण झाले नाही तर अभयारण्य वाळवंट बनतील. व्याघ्र संवर्धनासाठी जगात सर्वात जास्त जो निधी दिला जातो तो भारतात दिला जातो. ठीक आहे. तो इम्पॉर्टंट क्वेश्चन इथून बनू शकतो महत्त्वाचा. इस्रो एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित करणार. आता हे तर झालं, कारण की 15 फेब्रुवारीलाच हे मिशन झालं सक्सेसफुल. तर तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो की इस्रोने किती उपग्रह एकाच वेळी प्रक्षेपित केले, तर 104. त्याच्यात कोणत्या याने लॉन्चरद्वारे हे झालं, तर PSLV C-37 या प्रक्षेपकाद्वारे हे झालेलं आहे इस्रोच्या. आणि ह्याच्या पहिले हा रेकॉर्ड जो होता एकाच वेळी 37 उपग्रह सोडले होते, प्रक्षेपित केले होते रशियाने, तर तो ब्रेक केला आता भारताने. ठीक आहे. आणि पृथ्वीचे निरीक्षण करणाऱ्या मालिकेतील कार्टोसॅट 2 हा मुख्य उपग्रह असून त्याचे वजन 714 किलो आहे. तर याच्यातच कार्टोसॅट सिरीज 2चा एक मुख्य उपग्रह आहे, त्याचे वजन 714 किलो आहे त्याच 104मध्ये. ठीक आहे. रेशन कार्ड वापरण्यासाठी आधार कार्ड जे आहे आता बंधनकारक झालेलं आहे. ठीक आहे. तर आधार कार्ड आता लागणार आहे. रेशन कार्ड तुम्ही म्हणजे कोणी ज्या लोकांजवळ रेशन कार्ड आहे त्यांना जर कोण्या शिधा वाटप केंद्रावरून म्हणजे जे तिथून धान्य भेटते सरकारच्या केंद्र आहेत तिथून जर धान्य घ्यायचं असेल तर त्यांना आता आधार कार्ड असणं आवश्यक आहे. 30 जूनपर्यंत आधार कार्ड ज्यांच्याजवळ नाही आहे त्यांना अर्ज करण्यासाठी मुदत दिलेली आहे. ठीक आहे. तर thank you students. हे आपले 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंतचे पूर्ण CURRENT AFFAIRS होते. तर याच्यानंतर आता मी 1 ते 5 फेब्रुवारीचा आणि मग 20 ते 28 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारी मंथ आपला पूर्ण होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण जानेवारी मंथचे डिस्कस करू आणि डिसेंबर मंथचे. मी 3 महिन्याचे कवर करेल IMPORTANT CURRENT AFFAIRS. म्हणजे तुम्ही PSI प्रीला बसल्यानंतर तुम्हाला 3 महिन्याचे CURRENT AFFAIRS असले तरी 15पैकी ऑलमोस्ट तुम्ही 7 ते 8 10 क्वेश्चन्स करू शकता. ठीक आहे. आणि त्याच्यात काही स्टॅटिक GK पण येतो, तर स्टॅटिक GKचा बी व्हिडिओ जर अवेलेबल मी पॉसिबल होईल माझ्याच्याने मी करेल. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही लाईक करा, शेअर करा फ्रेंड्ससोबत, सबस्क्राईब करा चॅनलला केलं असेल तर thank you. आणि this is Samrat signing off. Thank you.